शूटिंग असं घेण्यापेक्षा तुम्हाला काय करा, ही बूट सोडा ही. काय?
नमस्कार.
शूटिंग असं घेण्यापेक्षा तुम्हाला काय करा, ही बूट सोडा ही. काय?
नमस्कार, बोला.
माझं नाव सुरेश हरिभाऊ कुंभार, नवीन कुंभार गल्ली,
पंढरपूर.
पंढरपूर.
ह्यावेळेस बंदीच्या त्या ह्याच्यामुळं मालाचं प्रमाण एकदमच कमी झालेलं आहे.
शाडू मातीवर बंदी आलेली होती.
त्यांनी काय केलं होतं, पी व्ही पीला बंदीच टाकली होती.
बर.
तर त्यांनी म्हणत होते पी व्ही पी बंद.
हं.
पी व्ही पी बंद म्हणल्यानंतर माती कामाचे नग एका माणसाला पाचच्या वर होऊ शकत नाहीत.
हं. बर.
आणि आता पब्लिक इतकं मोठं वाढलेलं आहे, जनता पन्नास पन्नास नग छापला तरी ती पुरत नाही, पुरत नाही.
बर. पुरत नाही.
आणि आता पाच गणपती केल्यानंतर ही आता ही गणपती आम्ही पंधराशे रुपयाला देतो.
हं.
ही माती कामाचा ही तीन नग झाल्यानंतर हे असले गणपती आम्ही दिवसात एक पंधरा नग निघतात. माती कामाई म्हणलं तर दोनच निघतात.
बर. बर.
मग आता ती मजुरीत हजरीत आम्हाला बी परवडलं पाहिजे.
बरोबर.
माती कामाला म्हणलं की आता ही गणपती तुम्हाला एवढा माती कामाला म्हणलं पाच हजार तुम्ही देऊ शकत नाही.
बरोबर आहे. म्हणजे पर्यावरण वाचवणारे जे गणपती आहेत मातीचे, त्याला जास्त पैसे लागतात आणि ही जी आहे शाडू मातीवर हां.
हो, हा, जास्त पैसे का लागतात की ती माल जास्त होतच नाही.
होतच नाही.
दोन माणसं आबदतात, तीन नग होते.
म्हणजे माल जास्त होत नाही म्हणून त्याचे पैसे जास्त, का करत नाहीत म्हणून त्याचे पैसे जास्त?
हा, होतच नसल्यामुळं त्याचा परवडत नाही ना की ह्याचा मेंटेनन्स अधिक घर, घरची लोक, की बाकी इतर खर्च ही परवडलं पाहिजे ना.
हं.
तीन मूर्ती करून काय परवडणार आहे?
बर. बर. आता ही जी पी ओ पीचं जी शाडू मातीचं जी बंदी उठवली, ती किती तारखेला उठवली काय?
पंधरा. हा, ही ही बंदी उठली बघा नऊ तारखेला.
नऊ तारीख, नऊ जून
हम्म, नऊ तारखेला. हा, नऊ जूनला उठल्यानंतर तिथून काम चालू झालं. मग आता हा मग आता दिवसच आम्हाला कमी गावल्यामुळं माल ज्या ठिकाणी माल पाच हजार नग असते त्या ठिकाणी आता बघायला गेलं दीड हजार दोन हजार नग झालाय.
चालू झालं. हं. हं.
मग ही जी नुकसान कसं काय भरून काढायचं, ही लोकांना पुरणार कसं?
हं.
ही पु न पुरणार नसल्यामुळे हे जे आता म्हणजे रेट वाढलेच जाणार ना, माल कमी झाल्यानंतर ऑटोमॅटिक.
हं.
आता सगळे पी व्ही पी रेट वाढले प्रत्येक वर्षी.
वाढलेत. हं.
गेल्या वर्षी होते दोनशे रुपये, आता दोनशे तीस झाले.
हं.
ते वाहतूक खर्च ही ती ती खर्च वाढला, पेंटिंगमध्ये खर्च वाढतो,
हं.
त्यामुळं ऑटोमॅटिकच पुढं खर्च वाढले की हा आवक आणि मागणी तर ह्या वेळेस खूपच राहणार आहे, राहणार, भरपूर राहणार.
आवक कशी आहे? आवक कशी आहे आता? राहणार. मालाची तर एवढ्या माणसांना तुम्ही हे देऊ शकताल?
जेवढ्या आता कसं आहे माहीत आहे का, जेवढ्यांना पुरल तेवढा माल ह्या वेळेस पुरणार, कमी पडल्यानंतर अवघडच काम आहे.
हं. अवघडच आहे.
हा, मालच पुरणार
म्हणजे तुमच्याकडे कमी वेळ होता, वेळेत तुम्ही एवढी तयारी केलेली आहे.
कमी. वेळ आमच्याकडे भरपूर असतो. जी ती आई वडिलाचं लाल गाडगी लास्ट काम तिथून त्याआधी गणपती काम चालूच असतं.
हं, हं.
पण ह्या वेळेस त्यांनी बंद बंदीच म्हणल्यानंतर माणूस आम्ही व्यवसायच थांबवला ना आमचा, आणि त्यात आमचा कुंभार व्यवसाय, ह्याला डागडूग चालत नाही.
चालत नाही.
कुंभार व्यवसाय बंद झाल्यानंतरच हे काम चालू असतं.
स मागणीच भरपूर आहे यावेळेस.
मागणी भरपूर आहे, पण मालच कमी पडणार नाही.
बुकिंगची पडणार.
शंभर टक्के कमी पडणार.
ठीक.